बंद पाहिजे पाहिजे आम्ही वाडा नगरपंचायत हजेरीमधील सर्व कौटेपाडा येथील ग्रामस्थ आज आमच्या पाड्यालगत जी जैनम ख दगड खदान आहे ती खदान राजरोसपणे चालू आहे आणि या खदानीमध्ये जो ब्लास्टिंग केला जातो तो बोर ब्लास्टचा दणका एवढा जोरात असतो का त्याचे दगड आज आमच्या तिथल्या रहिवाशी घर पत्र्यांवर येऊन पडतात रहिवाशी घरांच्या पत्र्यांवर येऊन पडतात त्यामुळे आमचा एखादा जीव जाण्याची शक्यता आहे आज आमच्या घरांना तडे गेलेत या ब्लॅश्टिंगमुळे आमची घरं आज पडण्याच्या स्थितीत आहेत कुठली वित्त आणि जीवितहानी आजपर्यंत झालेली नाही परंतु या ब्लॅश्टिंगमुळे जर एखादा जीव गेल्यानंतर प्रशासनाला जर जा जाग येत असेल तर ती खेदाची बाब आहे आमची प्रशासनाला हीच विनंती आहे की या खदानीवर त्वरित तो कारवाई करा तुम्ही जाऊन जागेवर जाऊन त्याची चौकशी करा पाहणी अहवाल करा आणि आमची विनंती आहे की ती खदान त्वरित बंद करा जेणेकरून आमच्या जीवाला धोका होणार नाही काय नाव तुमचं माझं नाव अरुण फुलाद अजून बांबे बोलू खदा कशा प्रकारे त्रास हो जो तिथं ब्लास्टिंग केली जाते त्या ब्लॅश्टिंगचा दणका एवढा असतो तर त्या दणकेमुळे आज आमच्या तिथल्या घरांना तडा गेलेला आहे ही तडा जाऊन भविष्यामध्ये ही घरं कोसळण्याच्या स्थिती येऊ शकतात आम्ही आदिवासी समाजातली घरं आहेत आम्ही आयुष्यात एकदा घर आमच्याकडून होऊ शकतो कारण आम्ही रोज रो, रो रोजंदारीवर काम करून आमचा उदरनिर्वाह करतो आमची आज गरीब माणसं त्या खदानीवर जाऊन तिथल्या त्यांना विनंती करतात की तुम्ही ब्लास्टिंग हा तुमचा कमी याच्याने तुम्ही ब्लास्टिंग करा परंतु ते त्या सांगत तुम्ही कुठेही जा तुम्ही कुठल्याही प्रशासनाला सांगा का तुम्ही आमचं काही वाकडं करू शकत नाही आज सर्व ग्रामस्थ प्रशासनाला विनंती करायला आलेली आहेत तो प्रशासन मायबाब आहे तुम्ही आमच्या जीवाशी खेल करू नका तुम्ही आमचा जीव आमची मागणीला विन काय विनंतीला मान देऊन तुम्ही त्या खदानीची चौकशी करा आणि ती खदान बंद करा किंवा त्याला ताकीद द्या परवानगी देताना तुम्ही कुठल्या आटी शर्तीवर जी परवानगी दिलेली आहे त्याचं तो नियम नियमात पालन करतोय का नाही हीच आमची मागणी आहे खानीपासून जे ब्लास्टिंग होते त्यापासून जो ब्लास्ट करताना दगड आपल्या घरावरती पडतो जातो मागे आता दोन महिने अगोदर आमच्या तिथला आशिष बांबरे त्यांच्या घराच्या पत्र्यावर एक दगड येऊन पडला होता तो सुदैवाने तर कुठली जीवितहानी त्याच्यानी झाली नाही पण ही जीवितहानी पुढे होऊ नये म्हणून आमची मागणी आहे का तरी खदानीवर तात्काळ कारवाई करावी अशी आमची ग्रामस्थांच्या वतीने प्रशासनाला विनंती तुमच्याशिवाय जी खदान आहे खदानचं प्लास्टिक होते त्याच्यावर काय काय कुठे घरावरती सगळी पडतात आणि धक्काभक्का चोरात हां मावरून हांडी पडतात दगडीवरून पडतात पत्र्यांवर कपड्यांवरून पडतात त्यांना सांगायला आम्ही गेलो बाकी काय सांगतात नुसकाने भरून द्यावा नवी पत्र फुटलं पत्र भरून द्यावं उन्हा फुकली खोला भरून देव हा? दे, भरून? आ माणूस जर गेला देणार का भरून इथले जे वाडगले प्रशासकीय अधिकारी आहेत ते तहसीलदार आहेत तुम्ही आता तहसील कार्यालयामध्ये आलेत काय तुमची मागणी आहे इथल्या अधिकाऱ्यांनी काय कार्यवाही कर कर करायला पाहिजे त्याला बंद करायला पाहिजे ना ते बंदच करायला पाहिजे म्हणजे काय काय नुकसान झाले तुमचं कदाणी पासून पासून तर नुकसान काय झालं पायांना तडा गेला दगडा येऊन पडतात

भगवान बांबरे राहणार पाडा याची मी रवायच्या असून आता तिथं खदान घराला लागून खदान त्यांना आम्ही शंभर वेळेला जाऊन सांगितलं की बाबा तुम आम्ही तुम्हाला त्रास देत नाही तर तुमचा आम्हाला काय त्रास पाहिजे तुमचं तुम्ही ब्लास्टिंग करता तर तुमच्या दगड्या आमच्या परिसरात येऊन पडतात लहान लहान पोरा फुग काय पशु म्हणजे जनावर बिनावर ते चरायला गिरायला येतात त्यांना रस्त्याला माणसं येतात त्यांच्यावर एखाद दगड पडला तर ते बोलतो कंपनी भरून दे असे ते बोलायचे उलट सर नंतर ते बोलले त्यांना बोललो का हे तुम्ही बंद करा तर तुम्ही काही करा आम म्हणजे आम आमचा तुम्ही काहीच वाकडा करू शकणार नाही तुम्ही तहसीलदारदारला जा पोलीस स्टेशनला जा नगरपंचायतला जा कलेक्टर ऑफिसला जा हे आमचे सगळे बांधील आहे असे बोलतात ते उलट सर तर ते दगड त्यांचं ब्लास्टिंग झाल्यानंतर ते वरट एक आवाज व वरडतात ते ब्लास तोंडातला शब्द संपत पण नाही तर तो ब्लास्ट होतो तो ब्लास्ट होत नाही होत तर पाच मिनटावर डबल दुसरून ब्लास्ट होतो तर त्यांच्या दगडी ह्या थेट घराच्या आसपास येऊन पडायला लागला म्हणजे अंगणात येऊन पडायला लागलं पोरा लहान लहान रस्त्यावर फिरतात खेळतात या पोरांना कुठं समजते त्यांना आम्ही दहा वेळा सांगितलं का तुमची माणसं इकडं येऊन घरांना सांगा तर ते येत येत नाही काय नाही ते भोंगाळ वाजवतात वा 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 वाजतो तो अँब्युलन्स वाचतो तर लोकांना वाटतं काय अँब्युलन्स झाले आदिवासी माणसाने काही समजणार आहे का त्यांनी येऊन सांगायला वाटते येत नाही काय नाही त्यांना शंभर ताकीद दिली तरी पण ते ऐकत नाही आणि त्याच्यामुळं ते घरांना घरातली भांडी पडतात भयंकर हा आदरे बसतात तिथं आणि त्याच्यामुळं घरांना तडा गेल्यात पत्र्यांवर दगडी ऊन पडतात त्याच्यामुळं तिथं अजूनपर्यंत जीवितहानी झाली नाही याच्या होऊ नये ही प्रशासनाकडं मागणी आहे का त्याच्या त्वरित कारवाई करावी आणि ते ब्लास्टिंग आहे त्यांचं ते बंद करा